रायगड जिल्ह्यातील भिलजी बोरघर इथं आषाढी एकादशी निमित्त पालखी मिरवणूक सोहळा व दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक जी बी मोहिते, किशोर राठोड, नूतन हास पाटील, योगेश तांबळी आदी शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीसाठी विद्यार्थ्यांनी सुंदर अशा पारंपरिक वारकरी वेशभूषा आणि विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. शाळेतील शिक्षकांनी आषाढी एकादशीचं महत्त्व मुलांना पटवून दिलं आणि शाळेच्या मुख्याध्यापक मोहिते यांनी वारकरी दिंडीची माहिती मुलांना दिली. त्यानंतर सर्व मुलांनी टाळ आणि मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामघोष करत उत्साहात नृत्यही सादर केली. मुलींनी रखुमाई रखुमाई या गाण्यावर नृत्याचं सादरीकरण केलं. मुलींनी फुगड्या घातल्या. त्यानंतर मोठ्या उत्साहात वाजत गाजत पालखीसह दिंडी निघाली. पालखीचं आगमन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी रिंगण तयार करून वारकरी नृत्य सादर तर काही विद्यार्थ्यांनी अभंग गीतं टाळ्यांच्या गजरात सादर केली. अभंग त्यांच्या समवेत एकंदरीत अशा मंगलमय वातावरण निर्मितीमुळे जणू प्रत्यक्ष आपण पंढरीरायाच्या नगरीत असल्याचा अनुभव यावेळी सर्वांनाच मिळाला.
विठोबा आनंदे नाचू वाळवंटी चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ. जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू. संत महंत होतील भेटी, संत महंत होतील भेटी.